रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवतोय वांग्यापासून वांग्याची चटणी बनवायची आहे. वांग्याची भाजी तर सर्वच खातात, चटणी कशी बनवायची ते आपण बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे, मिरची काढून घ्यायची आहे. वांग्याच्या चटणीला लागणारा मसाला काढून घेऊया, कांदा कट करून घेऊया. इथे आपण वांगे आणि कांदा कट करून घेतलेला आहे, मिरची काढून घेतलेली आहे, थोडीशी डाळ भिजून घेतली, अर्धी वाटी डाळ भिजून घेतलेली आहे, कोथिंबीर कट करून घेतलेली आहे, थोडासा कढीपत्ता कट करून घेतलेला आहे. एवढा कढीपत्ता काय आपल्याला लागणार नाही. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला एक सांगते, आपण जर वांगे चिरले तर ते काळे पडतात. तर इथं माझे वांगे बघा काळे पडले नाही, त्याच्यासाठी स्ट्रिक तुम्ही वापरायची आहे. ज्यावेळेस आपण वांगे चिरतो त्यावेळेस ना मिठाच्या पाण्यामध्ये धुवायला टाकायचे. मिठाच्या पाण्याने धुतल्यानंतर ते पहिलं काळं पाणी असतं ते काढून टाकायचं, त्याच्यानंतर दुसरं पाणी टाकायचं. तर वांगे बघा किती छान असे मस्तपैकी आहे. त्याच्यानंतर कांदा पण मी इथे धुवून घेतलेला आहे. तर आता आपण कांदा परतून घेऊया. कांदा परतून घ्यायचा आहे. इथे मी मिरची काढून घेतली बघा, ओलं खोबरं घेतलं, थोडंसं आल्याचा तुकडा घेतला, लसूण घेतलं छोटी कांडी आणि लाल मिरची घेतलेली ती थोडीशी भाजून घेतलेली आहे, शेंगदाणे थोडीशी भाजलेले, मिरची छान दळून घेऊया. कढई गरम करून आपण तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं, एक चमचा जिरे मोहरी घालून घेऊया. कांद्यात पाणी आहे त्याच्यामुळे थोडंसं पिळून घालायचं आपल्याला कांदा. चवीनुसार मीठ घालून घेऊया. कांदा परतायच्या वेळेस थोडंसं मीठ घालून द्यायचं, म्हणजे मग छान कांदा परतला जातो. इथं आपण मिरची दळून घेतली ती घालून घेऊया. छान परतून झाला, आपण मिरची पण घातली, कोथिंबीर कढीपत्ता घालून घेऊया. थोडीशी मी अर्धा चमचा हळद, थोडासा हिंग, थोडीशी लाल मिरची पावडर घालून घेते. छान परतून घेऊया. इथे कांदा मिरची आपल्याला छान असं परतून झालेलं आहे. इथे तुम्हाला जर वाटले मिरचीमध्ये शेंगदाणे नाही घातले तरी चालेल, तुम्ही मुगाची डाळ घालणार असाल तर, आणि तुम्हाला शेंगदाणे आवडत असेल तर तुम्ही शेंगदाण्याचा पण वापर करायचा. मी इथे शेंगदाण्याचा वापर केला आणि डाळ सुद्धा घालणार आहे. आता चटणी छान आपल्याला परतून झालेली आहे. वांगी सोडून घेऊया चटणीमध्ये, छान परतून घेऊया. वांगे बघा अजिबात काळे पडलेले नाही. तुम्ही जर तसेच कापून ठेवले तर काळे पडतात. मीठ घालून जर तुम्ही धुवून घेतले तर अजिबात काळे पडणार नाही. आणि या दिवसामध्ये वांग्याची भाजी एवढी खास लागत नाही खायला, तर अशा पद्धतीने तुम्ही जर चटणी बनवली तर खूप छान लागते, खूप चव पण देते आणि खायला पण आवडते. ह्या दिवसामध्ये पातळ भाजी किंवा सुकं वांग असं आवडत नाही, तरी अशी चटणी करून बघा खूप छान. त्याच्यामध्ये डाळ वगैरे सर्व असतं, तर त्याच्याने चटणी एकच नंबर लागते. आपण डाळ स्वच्छ अशी धुवून घेतलेली, फक्त आता पाणी ओतून घालून घेऊया. मीठ पण घालून घेतलेलं आहे. रेसिपी कुठून बघताय कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. छान मिक्स करून घेऊया. आता याच्यावरती आपल्याला दोन मिनिटं झाकण ठेवायचं आहे. उगीच थोडंसं काहीतरी घोटभर पाणी घालायचं इथे आपल्याला. थोडंसं पाणी घालून आपण वांगं शिजवून घेऊया.
तर इथे मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. झाकण ठेवून देऊया. पाच ते दहा मिनटं शिजून देऊ. कमी गॅसवर, फुल गॅस करायचा नाही काही नाही. इथे चटणी आपल्याला झालेली आहे वांग्याची. झाकण काढून बघूया. तर बघा किती छान अशी मस्त चटणी आपल्याली झालेली आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. अशी चटणी वांग्याची करून बघा. तर बघा आपल्याला वांग्याची भाजी सुकी किती छान अशी मस्त झालेली आहे. गावकडचं जेवण म्हटल्यानंतर खूपच छान असतं. बाजरीची भाकरी आणि वांग्याची चटणी एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. चला स्वाद घेऊया.